नेत्र दे रे मला श्रीहरी पाहुदे रे तुझी पंढरी नेत्र दे रे मला श्री हरी पाहुदे रे तुझी पंढरी वाळवंटी संताचा मेळा वाळवंटी संताचा मेळा त्याच्यामध्ये विठुसावळा च्या मध्ये विठुसावळा हात ठेवू दे चरणावरी हात ठेवू दे चरणावरी पाहू दे रे तुझी पंढरी पाहू दे रे तुझी पंढरी नेत्र दे रे मला श्री हरी पाहू दे रे तुझी पंढरी ಚೌಕ ಸಂಗೆ ಗುರೇ ಓಡಿ ಚೌಕೆ ಗುರೇ ಓಡಿ ಜನ ಸಂಗೇ ದಳು ಲಾಗೆ ಗೆ ಜನೀಸ ದಳು ಲಗ ಓವ್ಯಾ ಜೀ ಓವ್ಯಾತೋ ಜೀ ಪೇ ರೇ ತು ಪಂರಿ पाहुदे रे तुझी पंढरे नेत्र दे रे मला श्री हरी पाहुदे रे तुझी नामा माने पंढरीनाथ नामा माने पंढरीनाथ एवढी विनन ते ऐकावे एवढी विनंद ते ऐकावे जागा द्यावी तुझ्या पायरी जागा द्यावी तुझ्या पायरी पाहू दे रे तुझी पंढरी पाऊ दे रे तुझी पंढरी नेत्र दे रे मला श्रीहरी नेत्र दे रे मला श्री हरी पाऊ दे रे तुझी पंढरी दे रे पंढरे पाहो दे रे तुझे पंढरे तुझी पंढरे तुझी पंढरे